नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. किरकोळ वादातून एकानं पिस्तुलातून गोळीबार केल्याची घटना कोंढव्यातील एका उपहारगृहाजवळ शनिवारी घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अब्दुल्ला उर्फ बकलब कुरेशी याच्यासह अन्य एकावर गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढव्यातील कौसरबाग परिसरात करीम्स कॅफे येथे शनिवारी रात्री ताहा शेख, नोमान पठाण, अब्दुल्ला आणि आणखीन एक जण जेवण करण्यासाठी गेले होते. त्यावेळी अब्दुल्ला याची मैत्रीण तेथे आली. अब्दुल्ला आणि त्याची मैत्रीण थोड्या अंतरावर उभे राहून बोलत होते. त्यावेळी तिघेजण तेथे आले. अब्दुल्ला आणि त्याच्या मैत्रिणीला रस्त्यात बोलत थांबू नका असं त्यांनी सांगितलं. या कारणावरून अब्दुल आणि तिघांमध्ये वाद झाले. त्यानंतर तैमूर अली पठाण यानं मित्रांना बोलावून घेतले. दहशत माजवण्यासाठी त्यांनी तलवार उगारली, तसेच सिमेंटच्या गट्टूनं करीम्स कॅफेसमोर लावलेल्या वाहनांच्या काचा फोडल्या. त्यावेळी अब्दुल्लानं त्यांच्याकडील पिस्तुलातून हवेत गोळीबार केला. सुदैवानं या घटनेत कोणी जखमी झालेला नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.